काही व्हायरस आवाज न करता पसरतात. ना मोठी लक्षणे, ना सुरुवातीला स्पष्ट इशारे. पण जेव्हा ते परिणाम दाखवतात, तेव्हा संपूर्ण शरीरावर आणि मेंदूवर घातक हल्ला करतात. असाच एक व्हायरस आहे Nipah Virus. आजच्या या डॉक्युमेंटरीमध्ये आपण जाणून घेणार आहोत निपाह व्हायरसचा इतिहास, तो कसा पसरतो, Nipah Virus इतका घातक का आहे आणि त्यावर उपचार काय आहेत आणि त्याची लस उपलब्ध आहे की नाही. Nipah Virus हा झुनॉटिक व्हायरस आहे, म्हणजे तो प्राण्यांकडून माणसांमध्ये पसरतो. हा व्हायरस प्रामुख्याने फळे खाणाऱ्या वटवाघळांमध्ये आढळतो. हे वटवाघूळ निपाह व्हायरसचे नैसर्गिक वाहक मानले जातात. निपाह व्हायरसचा पहिला उद्रेक 1998 साली मलेशियामध्ये झाला. त्यावेळी डुक्कर शेतकरी मोठ्या प्रमाणावर आजारी पडले. नंतर लक्षात आलं की डुकरांना संसर्ग वटवाघळांकडून झाला आणि डुकरांमार्फत तो माणसांमध्ये पसरला. यानंतर बांगलादेश आणि भारतात निपाहचे अनेक उद्रेक नोंदवले गेले, विशेषतः केरळमध्ये. Nipah Virus हा पसरतो वटवाघळांनी चावलेली किंवा दूषित फळे खाल्ल्याने, वटवाघळांनी दूषित केलेला कच्चा खजूर रस प्यायल्याने, संक्रमित प्राण्यांच्या संपर्कातून. Nipah Virus हा पसरतो वटवाघळांनी चावलेली किंवा दूषित फळे खाल्ल्याने, वटवाघळांनी दूषित केलेला कच्चा खजूर रस प्यायल्याने, संक्रमित प्राण्यांच्या संपर्कातून आणि काही वेळा माणसाकडून माणसाकडे, विशेषतः रुग्णाच्या शरीरातील द्रव, थुंकी, लघवी किंवा श्वसनाच्या संपर्कातून हा व्हायरस पसरू शकतो. Nipah Virus थेट मेंदूवर हल्ला करतो. यामुळे मेंदूचा दाह म्हणजेच एन्सेफलायटिस होतो. या आजारात तीव्र ताप, डोकेदुखी, उलट्या, शुद्ध हरपणे, झटके आणि कोमा अशी गंभीर लक्षणे दिसून येतात. निपाहचा मृत्यूदर इतर व्हायरसच्या तुलनेत खूप जास्त आहे. काही उद्रेकांमध्ये तो 40 ते 75 टक्क्यांपर्यंत नोंदवला गेला आहे. सध्या निपाह व्हायरसवर कोणताही ठोस निश्चित इलाज उपलब्ध नाही. उपचार हे प्रामुख्याने लक्षणांवर आधारित ICU काळजी, श्वसन सहाय्य, मेंदूवरील दाब कमी करणे यावर केंद्रित असतात.
वेळेवर निदान आणि वेगळी ठेवलेली काळजी हीच सध्या सर्वात महत्त्वाची उपाययोजना आहे. आजच्या वेळेला निपा व्हायरसवर कोणतीही अधिकृत सर्वसामान्य वापरासाठी उपलब्ध लस नाहीये. तथापि जगभरात विविध वैज्ञानिक संस्था निपाह व्हायरसच्या लसीवर संशोधन करत आहेत. काही लसी क्लिनिकल चाचण्यांच्या टप्प्यात आहेत, पण त्या अजूनही सर्वसामान्य लोकांसाठी उपलब्ध झालेल्या नाही. निपाह व्हायरसपासून वाचण्यासाठी प्रतिबंध हाच सर्वात प्रभावी उपाय आहे. Nipah Virus आपल्याला हे शिकवतो की मानव आणि निसर्ग यांच्यातील अंतर कमी झाले की नवीन आजार जन्माला येतात. वन्यजीवांचा अधिवास नष्ट होणे, अस्वच्छ अन्नसाखळी आणि दुर्लक्ष हे अशा व्हायरसना संधी देतात. Nipah Virus हा दुर्मिळ असला तरी अत्यंत घातक आहे. लस नसताना जागरूकता, प्रतिबंध आणि वेळेवर वैद्यकीय हस्तक्षेप हेच आपले संरक्षण आहे. माहिती हीच आज सर्वात मोठी लस आहे. हा व्हिडिओ शैक्षणिक उद्देशाने बनवला गेलेला आहे. संशयित लक्षणे आढळल्यास ताबडतोब वैद्यकीय मदत घ्यावी.